वर्गातल्या विद्यार्थ्यांना एक खूप छान गोष्ट सांगितलेली आहे, ते तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐकावे. हं.
एक होता मुलगा, तो त्या एका घरात राहत होता आणि त्याची आई त्याची आई अ, एका भीतीत कामाला जात होती. तर तो मुलगा शा शाळेतनं शा शाळेतनं येता येता त्याला एक पेन्सिल सापडती. मग तो उचलून घरी आणतो. तो आईला मग तो आईला विचारतो आईला विचारतो म्हणतो, आई हे बघ मला पेन्सिल सापडली. आणि आई म्हणते की आई म्हणते की मा- ही मी मी ठेवून घे म्हणते तू पेन्सिल. त्यानं ठेवून घेतो. परत दुसऱ्या दिवशी खोडलं बर पेन्सिल शॉर्पनर असं काय काय आणायला लागला. परत तो मोठा झाला मोठा झाला आणि तो मोठा चोरा करायला लागला. एक दिवशी तो बँकेत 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 पैसे चोरी केला आणि घरी आला. तर त्याच्यावर एक पोलीस केस चढला. तर पोलिसाला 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 कोर्ट कोर्टात नेली. कोर्टात म्हणजे को- कोर्ट कोर्टात म्हणजे था ठाण्यामध्ये नेली. ठाण्यामध्ये नेली आणि अं, ठाण्यातनं कोर्टमध्ये नेली. कोर्टमधनं त्याला जज असतो ना, तो ना त्यांना विचारलं तुझी आ- आखरी ख्वाहिश काय आहे? तर त्यांना मग त्यांना सांगितलं की मला आई संग भेटायचं. मग त- मग आता तिने जजनं काय करा, तेच मरण्याची सगळी इच्छा पूर्ण करायची असते ना, म्हणून त्याच्या आईला बोलवलं घेत जातो. त्याच्या आईला बोलवलं जातो. त्याच्या आईला ह्या कप्प्यात आणि त्याला ह्या कप्प्यात ठेवलं जातो. मग जज म्हणतो, सांग काय सांगा. तर तो तर तो माणूस म्हणतो की तो, तो माणूस म्हणतो की अं, मला आईच्या कानात अं, बोलायचं आहे. तर तो मग जज म्हणतो की हा बरं चालतो. मग त्या आईला एका कप्प्यात करते ज्या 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 कप्प्यात मुलगा असतो. तर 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 अं, का कानात बोलायचं असते ना त्या मुलगाला, तर जवळ जवळ येऊन त्या मुलानं आईचा जोरात चावा घेतला. कासाठी घेतला? कारण की तू लहानपणी जर मला असं नीट शिक्षण केली असती तर अशी आई हे वेळ आली नसती.
काय बोध घेतला या गोष्टीपासून?
हा, कधीच चोरी करू नये.
हा, गुड, खूप छान.
हे कधी.